नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात आठवणीने केला जाणारा आणि तेवढ्याच आवडीने खाल्ला जाणारा झटपट असा नाश्ता पाहायला मिळणार आहे, ते म्हणजे कांदे पोहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. कांदे पोहे बनवण्यासाठी इथे मी पाव किलो पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये बारीक रवाळ कण असतात, तसेच गणही असतात, म्हणून त्याला चाळणीमध्ये घेऊन चाळून घेऊयात. हे बघा, पोह्यामधील रवाळ कण आणि गण परातीमध्ये पडताना दिसत आहेत. पोहे आपले छान चाळून झालेले आहेत. आता हे पोहे चाळणीमध्येच ठेवून त्याच्यावर पाणी ओतून पोहे भिजवून घेऊयात. असे चाळणीमध्ये पोहे भिजवल्यावर ते एकसारखे छान भिजले जातात. पोहे चाळणीमध्ये भिजवून घेतलेले आहेत. चाळणीतील पाणी निथळण्यासाठी खाली कुकरचा डबा किंवा एखादे पातेले ठेवायचे आहे. कढईमध्ये सव्वा तीन पळी तेल घालूया. पोह्याला तेल जरा जास्त असलं की ते चवीला छान लागतात. हो, पण तेल जास्तही घालायचं नाहीये. तेल जास्त झालं तर ते खाताना तेलकट लागतात. तेल चांगलं तापलेलं आहे. इथे मी एक कप शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर शेंगदाणे तडतड आवाज येईपर्यंत खरपूस असे तळून घेऊयात. शेंगदाणे तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर छान तडतड आवाज होईपर्यंत तळून झालेले आहेत. बाजूला काढूयात. आता आपण फोडणी देऊयात. पाव चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की पाव चमचा जिरे घालूया. जिरे उमललेले आहे. थोडासा हिंग, ताजी कढीपत्त्याची पाने, दोन मोठ्या हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. पंधरा ते वीस सेकंद परतून घेऊया. खमंग फोडणी दिल्यानंतर इथे मी दोन मोठे कांदे थोडे मोठे असे चौकोनी चिरून घेतलेले आहेत. असा चिरलेला कांदा पोह्यामध्ये खूप छान लागतो. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊया.
पाच ते सात मिनिटांमध्ये कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. जास्त सोनेरी रंग येईपर्यंत भाजलेला कांदा पोह्यामध्ये चांगला लागत नाही. आता याच्यामध्ये एक टीस्पून हळद, थोडीशी साखर, चवीनुसार मीठ घालूया. सुरुवातीलाच मीठ घातल्यामुळे पोह्यांना ते व्यवस्थित लागेल. मिक्स करून दहा ते बारा सेकंद परतून घेऊया. भिजवलेले पोहे हाताने मोकळे करून घेऊयात, म्हणजे त्याला हळद मीठ व्यवस्थित लागेल. पोहे घालूया. तळलेले शेंगदाणे घालूया. प्लेटमध्ये थोडे तेल दिसत आहे म्हणून याच्यामध्ये थोडे पोहे घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर हलक्या हाताने पोहे मिक्स करून घेऊया. पोह्यांना सुरेख रंग आलेला आहे. चव बघून याच्यामध्ये गरजेनुसार तुम्ही मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला पोहे परतताना कोरडे वाटत असतील तर याच्यावर थोडा पाण्याचा हपका तुम्ही मारू शकता. हे पोहे व्यवस्थित झालेले असल्यामुळे याच्यावर मी पाण्याचा हपका मारणार नाहीये. तसेच तुम्ही पोहे परतून झाल्यावर याच्यावर लिंबूसुद्धा पिळू शकता. लिंबू पिळल्यानंतर लगेच मिक्स करून गॅस बंद करायचा आहे. सगळ्यात शेवटी आता आपण छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीरशिवाय पोहे अपूर्णच आहे. मिक्स करून घेऊया. कोथिंबीर आपली छान मिक्स करून झालेली आहे. गॅस बंद करूया. गरम गरम कांदे पोहे खाणाऱ्याच्या प्लेटमध्ये वाढा. सोबत लिंबूची फोड, बारीक शेव आणि छान बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. गरम गरम कांदे पोहे खाण्याचा आनंद घ्या. मला आशा आहे आजच्या या नाश्त्याच्या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.